आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून प्रशांत शहापुरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आलास जिल्हा परिषद मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार म्हणून प्रशांत शहापुरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कोणतेही शक्तीप्रदर्शन न करता प्रक्रिया पूर्ण केल्याने त्यांच्या उमेदवारीची सर्वत्र चर्चा होत आहे. कार्यकर्त्यांचा लवाजमा, घोषणा किंवा जल्लोष टाळत त्यांनी निवडणूक प्रक्रियेप्रती गांभीर्य आणि लोकशाही मूल्याचा आदर व्यक्त केला. प्रशांत शहापुरे हे मतदारसंघातील परिचित नाव असून सामाजिक कार्य, स्थानिक प्रश्नांची जाण आणि सातत्यपूर्ण जनसंपर्क यासाठी ओळखले जातात. ग्रामविकास, पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर त्यांनी यापूर्वीही ठोस भूमिका मांडली आहे. कामाच्या माध्यमातून विश्वास ही भूमिका घेत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याचे समर्थकांकडून सांगण्यात आले. अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत मोजके कार्यकर्ते व हितचिंतक उपस्थित होते. निवडणूक ही जनतेच्या प्रश्नांवर आधारित असावी, अनावश्यक दिखाव्यावर नाही, असा संदेश त्यांनी यावेळी दिला. आगामी काळात मतदारांशी थेट संवाद साधून विकासाचा स्पष्ट अजेंडा मांडणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. आलास जिल्हा परिषद मतदारसंघात यंदाची निवडणूक चुरशीची ठरण्याची शक्यता असून प्रशांत शहापुरे यांच्या साध्या पण ठाम उमेदवारीमुळे राजकीय समीकरणांमध्ये नवे रंग भरले जाण्याची चिन्हे दिसत आहेत. मतदारांचा कौल कुणाच्या पारड्यात पडतो याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
आलास जिल्हा परिषद मतदारसंघात आज मी अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे आणि आमच्या मी प्रशांत लक्ष्मण शहापुरे आज अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. आमच्या कार्यकर्त्यांची चर्चा 2 दिवसात करून पुढील वाटचाल आणि पुढील निर्णय मी ठरवणार.
अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.